अहो,
हं.
2 दिवसांनी आपल्याला प्रियंकाकडे जायचंय बरं का. <laughs> लग्न आहे तिचं आणि बऱ्याच दिवसापासून सांगून ठेवलंय तिनं, दाजीला घेऊन यायचं बरं का, नाही तर यायचंच नाही बोलली. <laughs> खूप दिवस झाले आम्ही पण नाही भेटलो आणि तुम्हाला पण तर भेटवायचंच आहे ना. आता सगळे भेटू आणि मस्त मज्जा करू, है ना? काय हो, काय झालं? चेहरा का पडलाय तुमचा? काही विचार करताय?
काय सांगू तुला आता?
मी मागचे 2-3 दिवस झाले बघते, शांत शांत आहे तुम्ही. हं?
तुला तर माहिती आहे ना, आपलं ऊस आता तोडायला आलाय.
हां.
पण लय मोठा प्रॉब्लेम झाला आहे. कारखान्यावाले लोक येतात, बघून जातात. न्यावं कसं हेच कळत नाही आहे.
अहो, लोक बघून जातात मग चांगलं आहे की. काय झालं, का नाही नेता येत आहे?
दादा ऐकत नाही ना. दादा म्हणतो माझ्या वावरातनं नाही न्यायचं आणि आपल्याला दुसरा रस्ता नाही आहे.
अहो पण दादाला काय प्रॉब्लेम आहे आणि का बरं असं करतात आहे ते?
तुला माहीत नाही का रे, मागच्या वेळेसचा राग तो डोक्यात अजून धरून आहे. मागं बोलला होता वाटण्या करायच्या, त्यावेळेस काय केलं माहिती ना त्यांनी? म्हणला वरची चांगली जमीन ती मला दे आणि खालची तुला ठेव. मी त्याला बोललो, असं कशाला करतो, दोघांनाही चांगली अर्धी अर्धी जमीन घेऊ वाट्याला.
हं.
तर म्हणतोय जमिनीचे तुकडे होते, जमिनीचे तुकडे कशाला करायचे? आता कसं करायचं? तोच राग डोक्यात धरलाय आणि आता म्हणतोय माझ्या वावरातनं ऊस नेऊ दे, मग मी सांगतो. अजिबात नेऊ देणार नाही. लई टेन्शन आलं बघ.
तुम्ही आहे ना टेन्शन नका घेऊ आणि शेवटी तुमचे भाऊच आहेत ना ते. तुम्ही एकदा बोलण्याचा प्रयत्न करा, त्यांच्या घरी जाऊन या आणि शांततेत बोलणं करा, काहीतरी मार्ग निघेलच की.
नाही ग, त्याला किती काही बोललं तर त्याला काही फरक पडणार नाही आहे. मला तर असं वाटतंय एकदा ताईच्या पण कानावर घालावं.
बरं, तुम्ही म्हणताय तर तसं करून बघू.
मग मी आता ताईकडे जातो, बघतो ताई काय म्हणते काय नाही. नाही तर जळून जाईन ग ऊस एवढा चांगला पाण्या वाचून.
नाही, तसं नको व्हायला, आपण करू काहीतरी. ताईशी बोला लवकर. हं?
बोलतो मी.
दादा.
अरे बस.
दादा, एक बोलायचं होतं.
बोल की मग.
दादा, ऊस तोडाय आलाय, जायला वाट नाही, जाऊ दे ना वावरात.
काही येडबीड लागले का रे तुला? हा, तुला आधीच म्हणलं होतं मी, वाटणी करून घे, वाटणी करून घे, ते तर नको तुला. आता रस्ता बिस्ता काय नाही, तिथून माझा ऊस आहे, तो तोडून जातो का सगळा?
एकच चाकर जाईल दादा कडेच्या सरीतनं.
चक्कर जाईल म्हणजे? अरे ती काय ड्रायव्हर लोक काही करते. उद्या गेली दोन साऱ्या माझ्या, चार साऱ्या गेल्या, तू देणार आहे का भरून? आणि भरून देणार असलं ना तरी मला कोणाचा पैसा नकोय.
दादा, एवढा राग कशाला आला तुला?
एवढा राग कशाला म्हणजे? हे बघ, तुला मी नीट सांगितलं होतं आधी, मी एकदाच आहे ना वाटणी करून मोकळा हो, पण नाही पाहिजे ना तुला. अरे घराची वाटणी केली ती तरी घेतली का सांभाळून तू नीट? माझ्या वाट्याला काय हे असलं घर दिले.
तुला बोललो होतो ना मग आपण निम्म निम्म काहीतरी करू, पण तुला सगळी जमीन ती चांगली पाहिजे की कसं रे, मग आम्ही कसं करायचं?
हे बघ, मला ते काय माहिती नाही. तुला पाहिजे असेल रस्ता तर मला वरची चांगली जमीन द्यायची, नाही तर मी काय तुला देणार नाही वाट. तुझा ऊस तसाच राहू दे, मला काय करायचं घेणं देणं.
स्नेहा बरी आहे का?
हा, बरी आहे सगळी.
आणि पोरं बाळ?
ते पण बरी आहेत बघ. तू कशी आहे?
मी बरी आहे रे. आज कस काय आला तू?
बरं आहे. विषयच असा होता, म्हणलं जरा तुला भेटूनच यावं.
नाराज दिसतोस रे, काय झालं नेमकं?
काय होणार आहे आपला दाद्या,
आता काय केलं त्यानं?
तुला त्याचा स्वभाव माहिती ना कसा आहे. अगं ऊस तोडीला आलाय, कारखान्यावाले येऊन जात्यात, म्हणलं देऊन टाका कारखान्याला, पण दादा आडवं लावतोय, माझ्या वावरात नाही न्यायचं म्हणतोय ऊस. तोडीवाले लोक पण बोलवली होती मी, तर कोयता घेऊन मागं लागला त्यांच्या.
काय सांगतो?
कसं बोलावं त्याला आणि काय बोलावं मला काही समजत नाही.
पण असं का वागतोय तो? आधी नव्हता असा वागत तो, या काय की झालं काय त्याला?
प्रेमाने सांगण्याचा पण विचार केला, गेलो भेटलो, सगळं समजून सांगितलं, पण ऐकून घ्याय ना तो.
असं बी लय तिरसटच आहे रे तो, पण एवढं लगे कोयतं घेऊन मागं लागायचं दोघं काय आहे रे? बरं घराच्या बी वाटण्या झाल्यात ना?
घराच्या तर वाटण्या मागच झाल्या, पण तो त्याच्यावर नाही फुगला अगं.
मग
ते वावराचा विषय नव्हता का मी मागच्या वेळेस कानावर घातला तुझ्या?
हा हा हा.
तेच वाटणी करायचं चाललं होतं.
बर.
दादा म्हणला वरची मला जमीन दे आणि खालची तुला राहू दे. आता तुला खालची जमीन माहिती ना कशी आहे, पिकतं का त्याच्यात? त्याला म्हणलं एक काम करू, दोघं निम्म निम्म घेऊ, पण तो ऐकायला तयार नाही, सगळं त्यालाच पाहिजे.
अरे पण खालची घेतल्यावर तुला काय भेटायचं रे? नाही नाही, तू काय कर, वाटणीला माणसं बोलव, मी येते, तू नको काळजी करू. लय नाही, नको लय त्रास करून घेऊ तुझ्या जीवाला.
आपल्याला वाद नाही घालायचा.
तू हे पुढं, मी करते सगळं. हा हो, सावकाश जा.
येतो मी.
अरे ताई, आज इकडं कुठं?
चला म्हणलं तुझी भेट घ्यावं.
अरे दादा, ते आपलं वावरात चाललं होतं ना वाटणीचं, त्यासाठी मग ताईला.
हां हां, त्याच्यासाठी ताईला बोलवलंय होय. चालतंय, मग एक काम करू ताई, वावरातच जाऊ सर आणि तिकडं काय असेल ती वाटणी करून घेऊ.
हा चल.
परत नको बाबा याची किरकिर माझ्या मागे. हे बघ ताई, मी आहे ना साधं सोप्या भाषेत सांगतो तुला. हे आपली वरलाकडची पट्टी आणि ही खाल्लाकडली पट्टी आणि हे मकाचं वावर आपलं पडीक असतं काही. तर मी काय म्हणत होतो, ही वरलाकडली पट्टी सरळ मला राहू दे आणि खाल्लाकडली देऊन टाकणार रवीला. म्हणजे काय आहे, मध्ये बांध घालाय नको काय नको, आपली साधी सुटसुटीत वाटणी होईन बघ. हा <laughs>
आता ताई तुला तर माहिती आहे खालच्या पट्टीत काय येतं का? हा, हे इथून दोन आळे सोडले तर मग पलीकडे काहीच येत नाही.
मग काय करायचं आता?
मला तर वाटतंय निम्म निम्म करून घ्यावं सामान.
हे बघ ताई, आता खालचं वावर बी निम्म निम्म करायचं, हे वावर निम्म करायचं, हिथं निम्म करायचं. अरे तुकडं किती पडते ना वावराचं? हा, परत त्याला घाला बांध, बांध घातलं की परत आपलं 5-5 फूट वावर जाणार आणि त्याच्यावरनं परत बांधावरनं बांधणं. म्हणून म्हणलो होतं मी वरचं वावर मला राहू दे सगळं.
ठीक आहे, त्याची नसेल इच्छा तर मग बघ.
राहू दे. बरं तू म्हणतोस ना तसंच कर दाद्या, पण एक काम कर, ही तुझ्या नावावर झालं, ही रवीच्या नावावर झालं, बरोबर आहे?
हा
रवीला तिकून खाल्ला कोण रस्ता आहे, बरोबर?
हा
आता ही जी मधलं आहे ना आपलं 10 गुंठ्याचं, ही तेवढं मला दे बघ.
हा, म्हणजे तुला आता वाटणी पाहिजे का आमच्यात?
अरे आता वाटणी नाही, पण आता मला बी माहेराला यायला जायला काही तोंड पाहिजे ना. मग म्हणलं काय आपलं बी असावं तिथं, म्हणून, दुसरं नाही काही.
चालतंय, पण मला मग 5 गुंठ वावर खाली सरकून दे रवी मग.
चालतंय,
तुला चालतंय ना?
मला चालतंय.
पण ताई, हे 10 गुंठ वावर घेणार तू आणि मला यायला जायला रस्ता कुठं राहतोय मग?
अरे काय रे दाद्या, तुला काय मी नाही म्हणणार आहे का जायला? हा, तू जा की ह्या रस्त्यानी, मी कुठं लगेच घर बांधायले का शेत जमीन पेरायले तवा.
चालतंय मग, मग काय अडचण नाही. ताईनी प्रश्नच मिटवला बघ. आता इथून पुढे ना कोणी एकमेकांची तोंड बघाय नको. आणि तुझा काय ते ऊस काढायचाय का? जाऊ दे चल, या बारीने सोडला तुला.
उद्याच टोळी बोलवतो आणि घेतो काम उरकून.
घे तुझं उरकून.
आता माझं बी त्यात आहे ना 2 साऱ्याचं नुकसान होतंय बरं का, पण चल तू आली म्हणून इथं जाऊ दे चल.
बस
बहिणीला वावाळणी टाकली मी. चालतंय.
बरं झालं, चला आता मिटलं ना तुमचं, चला
बरं ताई, आता जेवण करून जा आली तर.
चल.
झालं बोलणं?
झालं.
मिटला सगळा विषय?
काय मिटतोय, आपल्या वाट्याला जे यायचं होतं तेच आलंय.
काय?
खालची जमीनच आली आपल्या वाट्याला.
अहो पण ताई आल्या होत्या ना तिकडे.
आली होती ना, मला वाटलं ती सगळं व्यवस्थित करेल, पण तिने तर गोंधळच घातला येऊन.
अहो पण
आता काय होईल काय माहिती.
जाऊ द्या, निघेल काहीतरी मार्ग. आणि माझा विश्वास आहे, ताई आल्या होत्या ना, काहीतरी मार्ग काढतीलच. आपण ऊस तोडून घेऊ, कसं न्यायचं, तिथून कसं बाहेर काढायचं बघूया. हम्म?
चालतंय, बोलवतो उद्या टोळीला, करतो.
हम्म. उशीर होईल नंतर. हम्म? चला आज चला.
रवी, हे रवी, अरे त्या ताईने काय नाटक चालवलंय?
कसलं नाटक?
अरे ते आपण 10 गुंठ्याची पट्टी नव्हती का ठेवली मधी, तिथं तिने कंपाऊंड घालायला माणसं पाठवल्यात.
हा, कंपाऊंड घालायला माणसं. आता काय करू शकतो आपण? ती ताईसाठीच दिली होती ना,
अरे ताईसाठी दिली होती, पण तो माझा याय जायचा रस्ता आहे ना. आता तिथं कंपाऊंड घातल्यावर मी कुठून यायचं बरं? माझा ऊस तुटायलाय.
तर शेवटी ताईची इच्छा, आपण काय करणार?
अशी कशी इच्छा? चालतंय ना, आता तिच्या घरी जातो आणि त्याला खडसावून जा विचारतो बघ मी. तुला आनंद होत असेल नाही का, माझा रस्ता बंद झाला ते.
भावाचा रस्ता अडवावा आणि त्याचं पीक जळावं एवढा नीच नाही रे मी. हा कधी सुधारणार नाही.
ताई, हे ताई,
कोण आहे? अरे दादा तू, अरे बस तरी,
बसायला नाही आलो मी इथं.
बस. काय झालं रे?
काय चालवलंय ताई तू?
मी काय चालवलंय
काय चालवलं म्हणजे? अगं मी तुला ती 10 गुंठ्याची पट्टी कशासाठी दिली होती? म्हणलं आम्हाला बी यायला जायला रस्ता राहीन आणि तुला आपल्या माहेरी थोडीफार जमीन राहीन. तू काय केलं त्याच्यावर? अगं माणसं कंपाऊंड मारायला आले तिथं.
अरे म्हणलं घ्यावं कंपाऊंड मारून, आणि असं बी मला तिथे पोल्ट्री करायची.
अगं पोल्ट्री करायची तुझं ठीक आहे, पण मी यायचं जायचं कुठून?
आता तू बघ ना तुझं.
बघ ना म्हणजे असं कसं बोलती ताई तू? अगं तुला तर माहिती आहे ना, आणि आपण शब्द बांधून घेतला होता ना तुला वावर देताना मी.
हो, तुला लय आता शब्द आठवायला लागले ना रे. हा, तुला बापाला काय शब्द दिला होता ते आठवत नाही? हा, अरे रवी लहान धाकटा भाऊ आहे रे आपला. हा, तू पण एक शब्द दिलतास. हा बाबा, मी त्याचा बाप म्हणून राहील. झाला का रे तू त्याचा बाप? उलट त्याच्या ताटातला अर्धा वाटा तू खायला लागला रे. बरोबर बोलते ना मी?
अगं पण ताई अगं असं काय करते तू? मला जर उद्या बाहेर निघायला रस्ता नाही राहिला तर मला वावरात काय पीक घेता येईल का? माझ्या पोराबाळांनी खायचं काय?
बर, आता तुला पोरं बाळ आठवले. जेव्हा रवीला जायला रस्ता नव्हता तेव्हा तू काय म्हणला रे त्याला? त्याच्या लेकरं बाळांना काय उघड्यावर टाकणार होता का काय? आज थोडं काही वाटायला पाहिजे होतं तुला. आईबापाला आपण सांगितलं होतं की रवी लहान धाकटा भाऊ आहे, त्याचा आम्ही चांगला सांभाळ करू, आईबापासारखा जीव लावू. आणि तू त्याच्याच ताटातलं वर बडायला निघाला. असला कसला रे भाऊ तू? मला नव्हतं वाटलं दाद्या तू इतक्या थराला जाशील म्हणून. तुला काही वाटायला पाहिजे होतं. अरे आपलाच भाऊ तो, कुठं जायचं होतं रे त्याने? माझ्याकडे आलता तेव्हा केविलवाना बसला होता रे इथंच. मलाच पोटात तुटलं आणि म्हणूनच मी शकल लढवली होती.
ताई अगं असं नको करू तू. चुकलंय बरं का माझं. मी त्याला वाट करून द्यायला पाहिजे होती जायला.
नको काळजी करू, मला काही पोल्ट्री बिल्ट्री नाही टाकायची. मी असंच बोलले. ते माणसं बी नाहीत, त्यांना दिन पाठवून मी. ते असेच आले होते. अरे आपल्या भावाला आपणच सांभाळून घ्यायचं रे. आणि मला काही नको रे तुमची 10 गुंठे. मला तुम्ही दोघांनी बोललात ना ते पण खूप आहे. मला तर खरं तर चोळी बांगडी सुद्धा नको तुमची. तुम्ही दोघं भाऊ आहे ना, सुखाने नांदा, सुखाने संसार करा. याच्यापेक्षा वेगळं काय पाहिजे एका बहिणीला?
खरं आहे ताई तुझं. तू आमच्यात थोरली, पण बहिणी मोठी झाल्यावर दुसऱ्या घरात गेली, पण मला थोरला भाऊ म्हणून राहता नाही आलं. अगं चांगल्या जमिनीची लालच ठेवली मनात मी, आणि माझ्या सख्ख्या भावाला मी खराब जमीन द्यायला निघलो होतो. पण तू जर नसती ना आज, खरंच माझं डोळं नसतं उघडलं. माफ कर बघताय मला.
जाऊ दे रे दाद्या, तुझे डोळे उघडले ना माझ्यासाठी हेच खूप आहे. ती जमीन नकोय मला.
बरं चालते, जातो मी. आणि आता तुझ्या दारात येईन मी, पण रवीला सोबत घेऊनच येईन बघ. आम्ही दोन्ही भाऊ आहे ना, तुला इथून पुढं कायम एक दिसू बघ.
बरे, सावकाश जा.
चालते.